आज आपण राजमाता जिजाऊ यांच्याविषयी 10 ओळीचे अतिशय सोपे आणि सुंदर भाषण पाहणार आहोत. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. सर्वांना नमस्कार. माझे नाव प्राची आहे. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. राजमाता जिजाऊ यांना लहानपणापासूनच पराक्रम, स्वराज्य आणि स्त्री शिक्षण याची ओढ होती. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शिवरायांच्या मनात त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेचे बीज पेरले. राजमाता जिजाऊ यांच्या संस्कारामुळे महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा लाभले. मराठा साम्राज्याच्या इतिहासात राजमाता जिजाऊंचे योगदान मोलाचे आहे. अशा आदर्श राजमाता जिजाऊंचे 17 जून 1674 रोजी निधन झाले.